लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वी नफा बुकिंग सुरू झाल्यानं आज सेन्सेक्स 667 अंकांनी घसरला, तर निफ्टीतही 183 अंकांची घट झाली आहे. मुंबई शेअर बाजारात आज एकूण 3029 कंपन्यांचं ट्रेडिंग झालं. त्यापैकी 1693 कंपन्यांचे समभाग वधारले, तर 2127 कंपन्यांच्या समभागात घसरण झाली. लोकसभा निवडणुकीचा निकाल जवळ आलाय. निवडणुकीनंतर पुन्हा एकदा केंद्रात स्थिर सरकार येईल असा अंदाज आहे. त्यामुळे शेअर बाजारात तेजीचं वातावरण आहे. दुसरीकडे निवडणुकीच्या निकालापूर्वी नफा बुकिंग झाल्यामुळं आज भारतीय शेअर बाजारात निर्देशांक खाली आला. दिवसभरात सेन्सेक्स 667 अंकांनी खाली येऊन 74,502 वर गेला, तर निफ्टी 183 अंकांनी घसरून 22,704 वर स्थिरावला. दोन्ही निर्देशांकात आज अनुक्रमे 1.15 आणि 1.30 टक्क्यांची घसरण झाली. आज दिवसभरात pharma, metal, healthcare, media कंपन्यांच्या समभागात वाढ झाली, तर बँका, फायनान्शियल सर्व्हिसेस, FMCG या क्षेत्रातील कंपन्यांच्या शेअर्समध्ये घसरण झाली. दुसरीकडे डॉलरच्या तुलनेत रुपयाची किंमत कमी होऊन रुपया प्रति डॉलर 83.32 रुपयांवर आलाय.